तर hello friends, good morning, Shri Swami Samarth. हा व्हिडिओ आहे सोमवारचा, पोस्ट करायचा राहून गेला होता, आता लक्षात आलं त्यामुळे एडिट करत आहे. तर इथं माझी देवपूजा वगैरे झाली होती, घरातले सगळे कामं वगैरे लवकर आवरले. आज झाडून पुसून घेतलं, भांडे वगैरे घासले, धुणं सगळे कामं झाले. आणि आज मला जायचं होतं बाहेर. बाहेर कुठे चालली आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि हो, कोणाचा अन्याय अत्याचार स्वतःवर सहन करून घेऊ नका. पुढचा कितीही मोठा असेल आणि आपली जर चुकी नसेल तर तिथल्या तिथं बोलून मोकळे व्हा, बरोबर ना? तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे, आता मला जायचं आहे बाहेर, मला शाळेत जायचं आहे मयंकच्या, काम आहे जरा, आणि त्याच्यानंतर जायचं आहे मला पोलीस स्टेशनला. आता तुम्ही म्हणणार पोलीस स्टेशनला कशाला, तर पोलीस स्टेशनला याच्यासाठी जायचं आहे कारण काही काही लोक आहे ना नुसते धमक्या देतात, आणि जी चुकी मी केलीच नाही त्याचा आरोप मी माझ्यावर का घेऊ, बरोबर ना? काही काही लोक फक्त धमक्या देतात, आम्ही येऊ करून, आम्ही तेव करू, आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ, करत काहीच नाही, उगं काहीतरी डॉलरसाठी भुगायचं. हे भुकणारे कुत्रे आहेत, फक्त भुकू शकतात, करू काहीच शकत नाही. आणि त्या फावडीला त्या फावडीला तर तेवढंच येतं, धमक्या द्यायचं, मी घरात घुसून मारेन आणि मी केस करेन आणि मी येऊ करेन आणि मी तेव करेन, तेवढंच येतं फावडीला. फावडीला दुसरं काही येत नाही. आणि फावडी आहे, तुला तर मी बोलली होती, काय झालं, उत्तर दे की माझ्या प्रश्नाचं, काय झालं, तू पुरावा दाखवणार होतीस, बरं तू पोलीस स्टेशनला तरी जा, म्हणजे तिथं तरी दाखवशील, पब्लिकच्या समोर जर भीती वाटत असेल तर. आता मी तर चालली पोलीस स्टेशनला, या फावडीबद्दलच मला फोन आला होता, मी अर्ज दिला होता ना फावडीचा, त्याबद्दल मी पोलीस स्टेशनला चालली. झाली तर हिच्यावर ब्लॅकमेलिंगची केस करणार आहे मी. का? कारण ही काय मी रेकॉर्डिंग वाजवील, अजून रेकॉर्डिंग वाजवील म्हणून ब्लॅकमेल करते, आणि ह्या सगळ्या रेकॉर्डिंग हिने स्वतः त्या कुलदीपला करायला लावल्यात. का? ज्या त्याच्या अगोदरच्या रेकॉर्डिंग नाही आहेत त्याच्या, ह्या सगळ्या रेकॉर्डिंग नंतरच्या आहेत, आणि हिने स्वतः करायला लावले सगळे रेकॉर्डिंग. का तर त्याला हिने प्लॅनिंग करायला लावलं की असं असं करू आपण. ज्या वेळेस तिचे आणि माझे भांडणं लागले होते फावडीचे, त्यावेळेस फावडीने ठरवलं की एक काम करा, म्हणजे हे यांची मिलीजुली तेव्हाच झाली ज्यावेळेस तो भांडणं मिटवायला आलता ना बांग्या, त्यावेळेस फावडीची आणि बांग्याची मिलीजुली झाली. त्यानंतर यांचं ठरलं की आता एक काम करू, करिश्माला ब्लॅकमेल तर असं करता येत नाही, तसं करता येत नाही, मग तिच्या रेकॉर्डिंग करा आणि भविष्यात जर आपल्या मनासारखी नाही वागली ही तर मग आपण हिला ब्लॅकमेल करू. आणि तेच करायला लागले. बरं ठीक आहे, करा काय करायचं, तर मी पण कायदेशीर करणार. यूट्यूबवर माझ्या नावाने डॉलरसाठी भुकायचं नाही. काय फावडे, अजूनही सांगते तुला, तुला वाटत असेल ही काही बोलत नाही, हिच्या मागे पुढे कोण नाही, मग आपण काही करू शकतो, आपण केलेली करणी हिच्या अंगलट लोटू शकतो, पण नाही, जो गुन्हा मी केला नाही ना तो मी माझ्या अंगावर घेणार नाही. माधुरीताई मला बरंच म्हणायचे, गप राय, उत्तर नको देऊ, चुप राहा, बघू आपण कायद्याने करू, म्हणून मी शांत होती. पण आता मी माधुरीताईचं पण नाही ऐकणार, कारण का मी अन्याय माझ्यावर सहन करून घेऊ? जेव्हा मी जी चुकीच केली नाही ते मी का अंगलट घेऊ माझ्या? मला उत्तर पाहिजे ना त्या गोष्टीचा. आता मानव तस्करी इतका मोठा गुन्हा जर आरोप माझ्यावर केलेला असेल तर मला त्याचं उत्तर पाहिजे, मला त्याचा पुरावा पाहिजे, कारण जे मी केलं नाही ते मी माझ्यावर कशी काय सहन करून घेणार आहे, बरोबर ना? तर चला या विषयावर आपण कंटिन्यू पूर्ण बोलू नंतर. आधी मी जाऊन येते. काल आम्ही इस्कॉनला गेलो होतो फिरायला. हे बघा धागा आणलेला आहे मी, हा नजरबाधेचा धागा आहे बरं का. हे यूट्यूबच्या बायांची लय नजर लागते मला. माझं काही चांगलं चाललं असेल की काय माहिती राव काय होतं, अचानकच काहीतरी होतंच. आता एवढं मी हॅप्पी होती, मस्तपैकी माझा डिवोर्स झाला, खूप हॅप्पी होती मी. पण मग हे हिचं अजून आलंच ना मधी. हिची का बरं फाटली माहिती का तुम्हाला? हिला पोलीस स्टेशनमधून फोन गेला असेल, मी ही पण विचारात पडली असेल, बापरे आपल्या टक्करला टक्कर देणारी कोणीतरी आली, हां पंगा घेणारी आपल्यासोबत, त्याच्यामुळे हिची फाटली. म्हणून ही कावकाव करायला लागली लगेच दुसऱ्या दिवशी. जेव्हा पोलिसांना अर्ज केला नाही हिचा, पोलिसांना फोन गेला असेल त्यावेळेस हिची फाटली. करिश्मा अशी कशी काय करू शकते, करिश्मा तर आपल्याला घाबरती. अगं ए चल निघ, तुला नाही घाबरत, तुला कोणीच घाबरत नाही, अख्ख्या यूट्यूबवर कोणी घाबरत नाही. ते कसं चिखलाला घमंड असतो, चिखल म्हणतो मला घाबरता लोक घाबरता, चिखलाला घाबरत नसतं कोणी. आपण जेव्हा दगड चिखलात मारतो ना ते चिखल आपल्यावर उडतं, त्यामुळे लोक घाबरतात. आणि माझंही तसंच आहे बघ, मला असं वाटायचं काय ह्या घाणीच्या तोंडाला लागायचं, फावड्या दाताची, तोंड उघडलं की वगते नुसती, त्याच्यामुळे मी तुला उत्तर देत नव्हती. आणि आता जशाच तशी आहे. आणि तू लक्षात ठेव, मागच्या वेळेस फक्त कुलदीपच्या बोलण्यावरून बोलली होती बरं का मी, आता स्वतः बोलते वैयक्तिक, माधुरीताईचं ऐकून पण नाही, वैयक्तिक बोलते. तुझ्यासारख्या आहे ना, तुझ्यासारख्या तुझ्यासारख्यांना पुरून उरणारी आहे मी. कारण जेव्हा मी चुकी केली नाही ना तर मी कोणापुढे झुकत बी नाही, कळलं का? आणि तू जर खऱ्याची असशील ना, तू पोलीस स्टेशनमध्ये तरी सिद्ध कर, पण कर, लवकर कर. हां तर चला, हा नजरबाधेचा धागा बघू शकता तुम्ही, हा धागा बांधले आणलेला आहे काल मी इस्कॉनमधून, आणि हा आता मी बांधून घेणार आहे. लय नजर लागते मला या फावड्यासारख्या लोकांची. तर असू दे, हा धागा बांधते आता. हे पण एक हातामध्ये घातलंय बघा, कसं वाटतंय. आणि हां, खूप जण विचारत होते हा डाग कशाचा आहे तुझ्या हातावर, तर हा डाग नाही आहे, हे बघू शकता, हा मोर पिसाचा टॅटू आहे. हा मोर पीस काढला, याच्यावर काहीतरी गोंधलं होतं मी, आता तुम्हाला माहिती आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना. तर ते गोंधन मिटवण्यासाठी मी हा मोरपीस काढलेला आहे. बाकी तो काही कशाचा डाग नाही आहे, ठीक आहे. हा धागा बांधते आता. आणि राहिली गोष्ट, आता डिवोर्स झाला आहे, त्यामुळे डिवोर्स झाला म्हणजे नवरा मेल्यातच गिनती आहे, बरोबर. तर नवरा मेलेली बाई मंगळसूत्र घालते का? नाही घालत. आता ही टिकली चंद्रकोर लावली बाबा, हे सोसाठी लावलेली, हां, म्हणजे अशीच ही आपली शान आहे त्यामुळे लावलेली चंद्रकोर. आणि त्याच्यानंतर राहिली गोष्ट, आता मंगळसूत्र नाही, ते फालतू असा दिखावा करत बसायचं नाही, कारण ज्या व्यक्तीसोबत आपलं नातंच नाही त्याच्या नावाचा घंटा घालून फिरत बसायचं का काय गावभर, तर तसं जमणार नाही मला. हे मंगळसूत्र वगैरे काढून टाकलेलं आहे परमनंटली. आणि त्याच्यानंतर राहिली गोष्ट जोडव्यांची, जोडवे काढायचे आहेत मला, जोडवे काढून घेते पायातले, काही गरज नाही आहे उगी दिखावा करण्याची, बरोबर का नाही. हा धागा बांधते आता पायात, नजर लागते मला यूट्यूबच्या बायांची, फावड्यासारख्या बायांची. तर चला बोलू आपण, कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आधी मयंकच्या शाळेत जाऊन येते, काय झालं सांगते, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन येते, नंतर बी भरपूर कामं आहेत मला. आणि हो, अजून एक गोष्ट, मी खूप जण म्हणतात ना, मला जेव्हा बोलतात ना लोकं, खूप वाईट वाटतं की दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याच्या जीवावर. तर मी दुसऱ्याच्या जीवावर नाही खात, चार पैसे का असो ना यूट्यूबवरून कमवते आणि ते मी स्वतः बोलून कमवते, मला कोणी आणून देत नाही, यूट्यूब पण आयतं देत नाही, ठीक आहे. मी चार पैसे का होईना कमवते, पण एक विचार करत आहे, हे सगळं लोकं बोलतात कारण लोकं व्ह्यूज देतात, मग लोकांच्या जीवावर खाते वगैरे काय काय बोलतात. त्याच्यामुळे एक ठरवलं आहे, स्वतःच्या पायावर उभं व्हायचं. एक तर असा विषय ठरवलेला आहे, तुम्हाला काही योग्य वाटते मला नक्की सांगू शकता. दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे. मी पोलीस भरती दिलेली आहे आधी, तुम्हाला माहीतच असेल, त्याच्यामध्ये मी काही मार्काने राहिली. मी जर पूर्ण लक्ष दिलं असतं ना, शंभर टक्के आज मी पोलीस असते आणि या सार या असल्या बायांची तर चांगली वाट लावली असती. पण परत विचार चाललेले आहेत माझे, कारण माझ्यामध्ये तेवढी पॉझिटिव्हिटी आहे आणि माझं तो स्वप्न आहे. वर्दी बघितली की असं ॲट्रॅक्शन वाटतं की खरंच ही वर्दी माझ्या अंगावर यायला पाहिजे. ते असतं ना वेगळं एक स्वप्न असतं ना आतून, तसं. तर माझा विचार चाललेला आहे परत एकदा काही का होईना पण परत एकदा पोलीस भरती देऊन बघायची, कारण मागच्या वेळेस शून्यातून सुरुवात होती, आता अनुभवातून राहणार, कारण अनुभव नव्हता मला पोलीस भरतीचा आधी, पण तरीही मी फक्त काही मार्काने राहिली होती. मग असा विचार चाललेला आहे, एक तर पोलीस भरती द्यायची, दुसरं ऑप्शन आहे तो म्हणजे असा की पार्लरचा कोर्स, त्याच्यात पण खूप इंटरेस्ट आहे मला मेकअप वगैरेमध्ये, तसं मी चांगलीच राहत असते पण काय कधी कधी <laughs> तर पार्लरचा कोर्स दुसरा ऑप्शन आहे. मेकअपमध्ये मला खूप आवड आहे, त्यामुळं एकतर पार्लरचा क्लास करेल मी, कोर्स करून पार्लर टाकेल, स्वतःचा बिझनेस असला तर अजूनच उत्तम, नाही तर पोलीस भरती, हे दोन ऑप्शन. तुम्हाला काय योग्य वाटतं ना ते मला कमेंटमध्ये सुचवू शकता. हे फक्त माझे फॉलोअर सबस्क्रायबर लोकांसाठी आहे बरं का, बाकी लोकांनी इथं तोंड मारायला येऊ नका.
तर दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे, तुम्हाला काय वाटते मला नक्की सांगा. चला आता मी निघते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तिकडे बाहेर गेल्यावर बोलीन मी नंतर घरी आल्यावर परत. ओके, तर चला मग कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, माझं असं म्हणणं आहे, ज्या व्यक्तीसोबत आपलं काही नातंच नाही त्या व्यक्तीच्या वस्तू तरी कशाला ठेवायच्या, बरोबर ना. त्याच्यामुळे मी हे जोडवे वगैरे सगळे काढून टाकले आणि मंगळसूत्र तर परमानंटली काढून टाकलं. डिवोर्स झाला आहे ना, मग काय विषय, सिंगलच आहे त्यामुळे. आणि राहिली गोष्ट सिंगलची, तर परत म्हणणार की तू तर लग्न करणार आहे किरणसोबत. तर किरणसोबत लग्न करण्याचा विषय मी स्टॉप केलेला आहे, तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल त्याचं कारण. तर इथं मी जोडवे वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर मी पायाला काळा धागा पण बांधून घेतला आणि मंगळसूत्र तर तसंही काढून घेतलेलं आहे. तर ते असं म्हणतात की बाई एकटी जरी असली ना तर बघा आता छान वाटते, असं बोज कमी झाल्यासारखं वाटते हं. आणि इकडे बघू शकता काळा धागा पण बांधलेला आहे पायात. तर असं म्हणतात बाई मंगळसूत्र घालून बाहेर निघाली पाहिजे जरी एकटी असली. पण माझं म्हणणं काय आहे की बाई जर खंबीर असेल ना तिला मंगळसूत्राची गरज नाही. ती जर एकटी आहे तर एकटीच आहे दाखवणार ना, आणि ती स्वतः खंबीर खंबीर.
हॅलो फ्रेंड्स, आली घरी रिटर्न. तर पोलीस स्टेशनला गेली होती मी आणि मयंकच्या शाळेत गेली होती. तर मयंकच्या शाळेत जरा काम होता आणि पोलीस स्टेशनला पण काम होता. पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला होता फावडीचा, तर त्याबद्दल बोलवलं होतं. आता उद्या बोलवलं आहे. कसं आहे ना, नुसतं भुकायचं नाही, मी हे करील ते करील, करून दाखवायचं मग बोलायचं. मी केलं आणि लाईव्ह दाखवलं सगळ्यांना, कळलं का? ते काय म्हणता, प्रेस कॉन्फरन्स पण झालं, एफ आय आर पण झाल्यात. असं करून दाखवायचं असतं. जो खोटं बोलतो तो पुढे येत नसतो आणि काहीच करत नसतो. जो खरं बोलतो तो डायरेक्ट मैदानात उतरतो, कारण त्याच्याकडे खरं पुरावे असतात, बरोबर? तर असू द्या, चला आता मी घरी आलेली आहे. बाकीचे कामं पण आवरायचे पडलेत माझे. मी गेली होती, माझं काम करून आलेली आहे. आता उद्या जायचं आहे परत. पण सहज अशी बसली होती, माझ्या मैत्रिणीकडे गेली, तिकडे बसली. तर सहज आपल्या मोबाईलमध्ये बघत होती मी कमेंट बड्डे ब्लॉगचे. बापरे, एवढे कमेंट आहेत, काय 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 कमेंट करता बाबा लोक. तो तुला सोबतच नाही, दहा पंधरा वर्षांनी मोठा दिसतो, त्याचे दातच पडले, दातच गा खराब झालेत, तो तुला दहा पंधरा काय तुला शोभत नाही, काय काय कमेंट होत्या. असं डोकं चक्रावतो असले कमेंट बघितले की मग. म्हणून मी लग्नाची घाईच करत नाही. कोण काय तर कोण काय म्हणतं, आहेच प्रत्येकाला कोणीतरी काहीतरी नावच ठेवतो राव. बरं जाऊ द्या, लग्न न करायचं कारण ते नाही आहे, लग्न पुढं ढकललं आहे. खूप जण प्रश्न विचारत राहतात, लग्न कधी करते, लग्न कधी करते. डिवोर्स झाला ना माझा, त्यावेळेसच माधुरीताई बोलल्या होत्या, आता काढा मुहूर्त, कधी काढता? म्हणलं ताई जरा थांबून जा, काहीतरी करायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं झालं ना मग लग्न करण्यात मजा आहे, नाहीतर काय उभं नाही बाबा. लय लग्न म्हणजे मोठी जिम्मेदारी आणि नको वाटतं. असं वाटतं तसंही माझं आयुष्य मुलासाठी आहे, मग मुलाचा विचार करून मला लग्न करावं लागेल. नाही तर उगं आगीतून उठायचं आणि फोपाट्यात पडायचं, स्वतःला त्रास करून घ्यायचा. नको रे बाबा, नको नको नको. जेव्हा सगळे बोलतात ना ते बरोबर बोलतात, काही चुकीचं बोलत नाही. पण खरंच मी माझ्या मुलाचाच विचार करून करील जे काही करणार. लय काही घाई नाही आहे मला लग्नाची, उगाच कशाला घाई घाई चुकीचा निर्णय घ्यायचा आणि मग बोंबलत बसायचं नाही का, काहीच अर्थ नाही आहे. तर चला आता मी माझं बाहेरून माझं काम करून आलेली आहे, परत उद्या जायचं आहे. पण मी शांत बसणार नाही हं. जोपर्यंत माझ्यावर लावलेले आरोप पुढची व्यक्ती सिद्ध करत नाही, त्याचा पुरावा मला देत नाही, तोपर्यंत शांत बसणार नाही. हा मॅटर मिटवलं तरच मी सगळ्या याच्यातून मुक्त झाली समजा. डिवोर्स तर झाला, त्याचा तर आनंदच आहे, पण जोपर्यंत हा जो आरोप लावलेला आहे तो सिद्ध होत नाही किंवा याचा काहीतरी निकाल लागत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. फावडीवर केस करावं लागली तरी बी तू केस करती तर कर, मी वा वाटच पाहते का तूच केस करावी, कर, कारण तुझ्याजवळ पुरावे आहेत. बाकी जो जे तू भुगती ना त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, मग मी माझ्या पद्धतीने करते काय करायचं. यूट्यूबवर मला काही इंटरेस्ट नाही तुझ्या नावावर बडबड करायला. आणि तसंही कु कोणत्याही व्हिडिओमध्ये फावडी म्हणल्यावर लोक मला येऊन कमेंट करतात, कोण फावडी कोण फावडी, पण समजनेवाले को इशारा काफी, बरोबर ना. चाकणची टाकून दिलेली अवलाद. तर असू द्या, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघू भविष्यात जे नशिबात लिहिलं असेल ते होईल. लय काही घाई करण्यात अर्थ नाही, गरम गरम खाल्लं की पोळतं म्हणतात, बरोबर ना. म्हणून शांत राहावा जरा. आणि सगळ्यांना आहे ना या यूट्यूबवर एकाच गोष्टीवरून ऑब्जेक्शन आहे बाबा. सत्य आहे, तू सगळं कर पण किरणशी लग्न करू नको, किरणकडे जाऊ नको, किरण हा व्यक्ती योग्य नाही. मला पण मान्य आहे तो योग्य नाही, पण त्याला योग्य बनवण्यासाठी प्रयत्न तर करते, ते तर करू द्या. सुधारला तर सुधारला, त्याचं आयुष्य, नाही सुधारला तर त्याची मर्जी. मला असं वाटतंय कुठंतरी माझ्याकडून होईल तेवढे प्रयत्न करते का ज्या दलदलमध्ये तो माणूस घुसला होता त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं. आणि याच्यामध्ये तर उलट पॉझिटिव्ह कमेंट आले पाहिजे की हा बाबा तिथून तो जर तो मार्ग सोडून चांगल्या मार्गाला लागत असेल एखादा व्यक्ती, सपोर्ट केला पाहिजे ना. मी तर बघा काही चुकीचं नाही केलं तरी माझ्यावर खोटे खोटे आरोप लावलेत, मग असं असतं. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे. पण आता असं कुठंतरी वाटायला लागलं की त्याला सुधरवून किती काही म्हणजे मुळात माणसाचा स्वभाव बदलत नसतो, हे मी तिकडे जाऊन अनुभवलं, त्याच्यामुळे नको वाटतं.
सुधारण्याचे प्रयत्न करायचं माझं काम आहे. सुधारला तर मी विचार करीन लग्नाचा पुढचा, नाहीतर बघू काय करायचं आहे. सध्या काही किरणसोबत लग्नाचा विचार नाही आहे. हाय ते स्पष्ट सांगते. या व्हिडिओचा त्याला पण राग येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. कारण जे काही आहे ते फक्त मी माझ्या मुलाचा विचार करून करणार. उद्या चालवून असं नको व्हायला, पोरगं मोठं झालं की म्हणून तू तुझा विचार करून तुझ्या आनंदासाठी त्याच्याशी लग्न केलं, त्यांनी माझ्यासाठी काय केलं, तेव्हा मी काय करणार. त्याच्यामुळे नको रे बाबा. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फावडे पुरावे तयार ठेव आणि मैदानात उतर आणि काय तरी मला त्याचा निकाल लावून दे. सारखं सारखं उठसूट तेच तेच ते मोकळी नाही आहे मी. तू झाली आता म्हातारी, तुझं गे झालं गेलं, देवा धर्माचं कर, देवा धर्माचं वाच जरा, याला त्याला शिव्या देत बसती. आम्हाला तर आमचं आयुष्य जगू दे बाई, आमचं आयुष्य लई आहे अजून. ठीक आहे, तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye. तुम्हाला वाटत असेल ना की खूप असं करिश्माची बोलण्याची पद्धत, भाषा सगळं सगळं वेगळं बदललेली आहे, नॉर्मल झाली आता करिश्मा. म्हणजे आधी लई वरडं वरडं बोलायची, व्हिडिओ खतरनाक होते, आता लय शांत शांत बोलते. काय झालं असेल? बोर होते व्हिडिओ, तरी करावं लागतं, <laughs> काय करायचं. चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.